मी Arun Ghodake, Shivchintan. महाराजांचा गनिमी कावा. गनिमी कावा म्हणजेच एक प्रकारची वक्रयुद्ध पद्धती होय. वक्रयुद्ध म्हणजे 4-5 फौजेच्या टोळ्या कराव्यात. शत्रू समजू न देता संकेतांनी चालावे. एकाने तोंड लावावे. ते परसैन्य अल्पसैन्यावरती घे घे मार करीत उठले, मग त्या लोकांनी पळ काढावा. म्हणजे सैन्य मोडले म्हणून पाठी लागणाऱ्यास इतर टोळ्यांनी चोहू बाजूनी घेरावे. अल्पसैन्य मोठे सैन्यास मारते होऊन मोठे सैन्यास किती फौज आहे तिची गणती न सापडता हतवैर होते. तेणे करून फतेह वक्रयुद्धी जाणावी. वक्रयुद्धास अत्यंत अनुकूल असा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश. महाराजांनी याच पद्धतीचा आश्रय करण्याचे ठरवून अनेक शत्रूंना इथेच गारद केले. नम्र बोलून, प्रसंगी आपण खूप घाबरलोय हे दाखवून शत्रूचा विश्वास संपादन करायचा आणि त्यास फुलकावणे देत हव्या त्या ठिकाणी आणून त्याच्यावरती प्रतिहल्ला करायचा आणि शत्रूचा पूर्णपणे बेमोड करायचा. म्हणजेच गनिमी कावा. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.